पुण्यातील धडाडीचे शिवसेना नेते तथा माजी नगरसेवक vasant more यांना मनसेच्या एका कार्यकर्त्याने फोन करून धमकी दिली आहे. या धमकीचा ऑडिओ कॉल स्वतः vasant more यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून शेअर केला आहे. या प्रकरणी त्यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान vasant more यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिले की मी जर पुन्हा माझ्या पक्षात गेलो तर असा काय गुन्हा केला आहे की अगदी मनसेवाले माझा मर्डर करण्यापर्यंत गेले. संबंधितावर गुन्हे दाखल करण्यासाठी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे मागणी केली आहे. पाहू पोलीस आता यावर काय भूमिका घेतात. धमकीच्या या ऑडिओ क्लिपमध्ये आहे तरी काय, पाहूयात.
हॅलो.
हॅलो.
हा बोल.
अहो, कशाला याला त्याला फोन करताय?
अरे ऐक ना, अख्खी दुनिया आलो ना. वसंत मोरेचा या महिन्यात विकेट टाकणार म्हणजे टाकणार 100% आत्ता. आणि लावलेला पण तीच बोलतोय, या महिन्यात एंडिंगला विकेट टाकणार आपण.
या महिन्यात? हा. वसंत मोरेची.
आणि माझ्या नावाने पोलीस कंप्लेंट कर.
हा.
काय एवढं पहिले तर ऑलरेडी आहे ना 13-14 आहेत, अजून एक होईन, परत एक वर्षभर जेलबंदी जाईल, परत बाहेर येईन.
हा. बर. हा.
हा तर विकेट टाका, वसंत मोरेचा विकेट टाकणार आपण 100% 1 तारखेपर्यंत. चॅलेंज लावून.
वसंत मोरेची विकेट.
हो या, हो या.
कुणाला?
थांब. हा त्या बापा वसंत मोरेच्या बापाला फोन लावतो ना मी.
कुणाला?
मी कोण आहे?
बर.
मनसेचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला?
मी कोण? मनसेचा कार्यकर्ता आहे, काम करतोय मनसेचं.